हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण लिंबापासून आंबट गोड असं चटपटीत अगदी जामसारखं लागणारं लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. हे लोणचं खायला खूपच टेस्टी बनतं आणि पाच ते सहा मिनिटांमध्ये तयार होतं. हे लोणचं बनवताना आपण बिलकुल तेलाचा वापर करणार नाहीये आणि हे लगेच खाण्यासाठी तयार होतं. ह्याला मुरवायची गरज नाहीये. ह्या लोणच्यावरती बुरशी येत नाही आणि खराबही होत नाही. बघू शकता किती छान झालं आहे लोणचं. चवीला आंबट गोड आणि तिखट असणारंही लोणचं मुलंही खूप आवडीनं खातात. चला तर मग आता बनवायला सुरुवात करूया. लिंबाचं लोणचं बनवण्यासाठी इथं मी बारा लिंबू घेतले आहेत. लिंबू घेताना आपल्याला एकदम पिवळसर असे लिंबू घ्यायचे आहेत, पिकलेले लिंबू घ्यायचे आहेत. लिंबू घेतल्यानंतर हे स्वच्छ धुवायचे आहेत आणि धुतल्यानंतर कॉटनच्या कपड्याने हे पुसून घ्यायचे आहेत. पुसून ह्यासाठी घ्यायचं आहे की जर आपण पुसून नाही घेतलं तर पाण्याचं मॉइश्चर लिंबूला लागून नंतर हे लोणचं खराब होऊ शकतं. त्यामुळे व्यवस्थित लिंबू कोरडे करून घ्यायचे आहेत आणि मगच हे लिंबू कट करायचे आहेत. आता हे सर्व लिंबू मी व्यवस्थित पुसून घेतले आहेत. आता हे आपल्याला कट करायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे लिंबू घ्यायचे आहेत की जेणेकरून त्याच्यावरती डाग नसतील, ते खराब झालेले नसतील. आता हे लिंबू आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही जरी मोठ्या फोडी केल्या तरी चालतील, कारण हे नंतर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. लिंबू ज्यावेळी कट कराल त्यावेळी लिंबूतील जे बिया आहेत त्या आपल्याला साईडला काढायच्या आहेत, कारण बिया जर राहिल्या तर लिंबूच्या लोणच्याला कडवट अशी चव येते. त्यामुळे बिया काढणं हे खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला लिंबूचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने करायचं आहे आपल्याला. हे लिंबूचं लोणचं बनवताना आपण साखर, मीठ आणि लाल तिखट आणि लिंबू या चार वस्तू वापरूनच हे लिंबूचं लोणचं आपण बनवणार आहोत. बाकी कोणतंही साहित्य इथं वापरणार नाहीये. आणि बनवल्यानंतर लगेच हे लोणचं आपण खाऊ शकतो. ह्या लोणच्याला मुरवत ठेवायची गरज नसते. तर अशाच पद्धतीने मी सर्व आता लिंबू कट करून घेतले आहेत. आता लिंबूमध्ये एकही बी उरलेली नाहीये, एकदम व्यवस्थित हे मी कट करून घेतलं आहे आणि बिया वेगळ्या केल्या आहेत मी. आता ह्या लिंबाच्या फोडी मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत. मिक्सरचं जे आपण भांडं घेईल तेही व्यवस्थित सुकवूनच घ्यायचं आहे, त्यालाही पाणी लागलेलं नसावं याची काळजी घ्यावी. आता हे मिक्सरला मी वाटून घेतलं आहे. अगदी बारीक पेस्ट ह्याची बनवायची नाहीये, थोडंसं जाडसरच हे ठेवायचं आहे.
थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं आहे हे आपल्याला. आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेते. आता ह्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे. बारा लिंबांसाठी एक चमचा मीठ पुरेसा आहे. एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक मोठी वाटी साखरेची इथं टाकायची आहे आपल्याला. हे सर्व टाकल्यानंतर एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही साखरेची पूड करूनही लोणच्यामध्ये वापरू शकता. आधी आपण साखरेची पूड बनवून घ्यायची आणि मग लोणच्यामध्येही मिक्स करायची. तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित मिक्स झालंय. आपण टाकलेल्या साखरेला थोडंसं पाणी सुटलं आहे. तर आपलं लोणचं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आंबट, गोड आणि तिखट हे लोणचं आहे. आता हे स्टोअर करण्यासाठी काचेची एक बरणी घ्यायची आहे. बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे आणि मगच ह्याच्यामध्ये हे लोणचं भरायचं आहे. शक्यतो ज्यावेळी तुम्ही लोणचं स्टोअर कराल त्यावेळी ते काचेच्याच बरणीमध्ये करावं, प्लास्टिकमध्ये करायचं नाही, कारण काचेच्या बरणीमध्ये ठेवलेलं लोणचं व्यवस्थित टिकलं जातं. हे लोणचं दोन ते तीन महिने खराब होत नाही आणि खायलाही खूप टेस्टी लागतं. आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.